चर्चा आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काय आपल्याला विद्यार्थ्यांना काय सांगता येऊ शकतं?
हा, याच्या व्यतिरिक्त सर मला दोन प्रश्न आहेत. त्याच्यातला पहिला एक प्रश्न छोटाच आहे की ज्या मुलांना आता आपण म्हटलं की ज्या मुलांना पास होण्याची थोडीशी गडबड असते किंवा थोडीशी भीती असते, तर त्यासाठी तुम्ही बोललात. पण ज्या मुलांना टॉप करायचं आहे, म्हणजे स्वप्न असतात किंवा मोठं विजन घेऊन पुढे आहेत किंवा मला अबाव नाईन्टी मार्क्स पडले पाहिजे किंवा आउट ऑफ मार्क पडले पाहिजे इंग्लिशमध्ये किंवा जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तर अशा मुलांनी पेपर लिहिताना नेमक्या कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत, कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, तुम्हाला त्यावर काय वाटतंय? किंवा
सर, बऱ्याच वेळेला जे चांगले विद्यार्थी आहेत ना, त्यांच्याकडून बऱ्याच वेळा त्यांनी अगोदर सराव केलेला असतो, त्यामुळे त्यांच्याकडून या बऱ्याचशा चुका टाळल्या जातात.
हम्म.
आता मी आपण ज्या अगोदर पत्ता लिहिताना वगैरे अशा मायनर चुका फार तर त्यांच्याकडून होतात.
हम्म.
नंतर त्यांच्याकडून ग्रामरच्या बाबतीत एक चुका होतात. ग्रामरचा सराव या विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे.
ओके.
ग्रामरमध्ये मार्क जातात. नंतर पर्सनल रिस्पॉन्सला काय होतं, पंक्च्युएशन लिहिताना किंवा पंक्च्युएट म्हणजे पंक्च्युएशनची वाक्य आहेत त्या ठिकाणी कॅपिटलायझेशन, काहींना कॅपिटल कुठंतरी अनावश्यकपणे लिहितात किंवा काही ठिकाणी लिहित नाहीत, तर स्पेलिंग मिस्टेक या बाबी थोडक्यात विद्यार्थ्यांना फक्त अडचणीचे येतात.
हा हा हा.
अन्यथा जे चांगले विद्यार्थ्यांनी सराव केलाय त्याला पहिल्या प्रश्नाला आउट ऑफ मार्क मिळतात.
वा.
दुसऱ्या प्रश्नाला सर वीस पैकी अठरा, अत्यंत एक्सलंट असेल तर एकोणीस पर्यंत देखील मार्क्स मिळू शकतात.
ओके.
अठरा पर्यंत मार्क्स यापूर्वी आपल्याला विद्यार्थ्यांना दुसऱ्या प्रश्नात वीस पैकी मिळाले तर क्वेश्चन नंबर थ्री मध्ये आउट ऑफ मार्क मिळालेले विद्यार्थी अनेक सापडतात.
ओके. अनेक सापडतात.
हा, कारण पोएमचा सराव व्यवस्थित केला.
होय.
या मी आता आपण या चर्चेमध्ये हा सगळा भाग विचारात घेतला तर जर समजा त्याप्रमाणे व्यवस्थित जर केलं तर पोएमला आउट ऑफ मिळतात.
घेतला.
पहिल्या प्रश्नाला आउट ऑफ, तिसऱ्या प्रश्नाला आउट ऑफ आणि शेवटच्या प्रश्नाला आउट ऑफ.
आउट ऑफ. हा बरं, हे आउट ऑफ मिळवणारे प्रश्न आहेत.
हा, आता आउट ऑफ मार्क मिळताना वडाताण कुठं होते, दुसऱ्या प्रश्नामध्ये एक किंवा दोन मार्क्स जाऊ शकतात. प्रश्न क्रमांक चार मध्ये तिथे एखादा दुसरा मार्क जाऊ शकतो.
हा.
समरी रायटिंगला लई एक्सलंट लिहिलं, पेपर जर छान असेल तर चार मार्क दिले जाऊ शकतात. तुमचा जो दहा मार्काचा प्रश्न आहे त्याला आठ किंवा नऊ मार्क मिळू शकतात.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला पंधरा पैकी तेरा मार्क, वेळ प्रसंगी आणखी जर वाढला अर्धाचा मार्क, एक्सलंट पेपर असेल आणखी अर्धा मार्क म्हणजे चौदा मार्क मिळू शकतात. तेरा मार्क चांगल्या विद्यार्थ्यांना तेरा चौदा मार्क मिळाला चौथ्या प्रश्नात हरकत नाहीये.
हरकत नाही.
आणि रायटिंग स्किलमध्ये साधारणपणे सर पत्रलेखनाला चार, लई एक्सलंट असेल तरच साडेचार, तर चार पर्यंत मार्क्स मिळतात. डायलॉग रायटिंगला वेळ प्रसंगी एक एक दोन आणि अडीच मार्क जर उत्तम असेल तर मिळू शकतात.
हम्म.
साडेचार तिथे मिळाली तर चार मिळाले तर सर चार आणि साडेचार किती तरी साडेआठ झाले, म्हणजे नऊ मार्क प्रश्न क्रमांक पाच मध्ये पाचला मिळू शकतात.
साडेआठ.
सहाव्या प्रश्नालाही तुम्ही जर समजा काय म्हणूया आपण नॉन व्हर्बल वगैरे जर समजा एखाद्याचं चांगलं असेल तर तिथं तुम्हाला चार मार्क साडेचार मार्क एकदम उत्कृष्ट असेल तर मिळू शकतात. आणि तुम्ही हे केलं काय परिच्छेद तयार केला, त्याला चार पर्यंत मार्क्स मिळतात. चांगलं जर लिहिलं असेल. बातमी लेखनालाही तुम्हाला मार्क्स मिळू शकतात तुम्हाला चार पर्यंत. तुमची वाक्यरचना चांगली असेल, टायटल लिहिलं असेल, व्यवस्थित व्यवस्थित जर सिस्टमॅटिक जर मांडणी केली विद्यार्थ्यांनी तर सर या ठिकाणी मार्क्स चांगले मिळतात. म्हणजे तुम्हा विद्यार्थ्याला साधारणपणे ऐंशी पैकी साधारणपणे चौऱ्याहत्तर पर्यंत मार्क, चौऱ्याहत्तर अति एक्सलंट असेल तर एखादा दुसरा जास्त, पंच्याहत्तर अति एक्सलंट मध्ये शहात्तर, पण इतके पुढे जात नाही.
पंच्याहत्तर. ओके.
भाषेच्या मर्यादा म्हणून एक किंवा दोन मार्क, साधारण सर चार मार्क ते सहा मार्कापर्यंत लेकर नाईन्टी फोर नाईन्टी फाईव्ह पर्यंत विद्यार्थी नाईन्टी फोर पर्यंत जातात आपले.
जातात. वा.
नाईन्टी टू पर्यंत, नाईन्टी अबोव भरपूर विद्यार्थी जातात चांगल्यापैकी.
ओके.
तर नाईन्टी फाईव्ह पर्यंत, नाईन्टी सिक्स पर्यंत विद्यार्थी मार्क्स मिळू शकतात.
वा.
तर या बाबी आहेत.
वा.